माननीय देवाभाऊ आहेत एकनाथ शिंदे साहेबांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे मान्य बावनमळे साहेब आहेत रवींद्र चव्हाण साहेब आहेत चंद्रकांत राहत मंत्री महोदय त्यांना बोलवणार आहे सांस्कृतिक मंत्री आहे आणि बाकीचे काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्यावेळेस निमंत्रण देऊ नाही हा सरकारचा कार्यक्रम नाही हा धनगराचा कार्यक्रम आहे धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम अरे तो का बघा हे बघा एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय हा फार किरकोळ आहे तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका काय राजकीय आपला विषय नाही बाकीची प्रेस वेगळी आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय तर मला तुम्हाला आमचं जरा जुनी चालू आहे तिसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू पण मनाला बोलावं हे समाजाचा विषय आहे समाज मला सांगेल त्याला मी बोलवेल